श्रीराम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. भगवद्गीतेचा 18व्या अध्यायातला शेवटचा 78वा श्लोक आहे. ज्ञानेश्वर महाराजांची वाणी ज्या ज्या काही ठिकाणी विस्तृत वर्णन करते तशातला हा एक भाग आहे. या 78 ह्यांनी गीतेचा शेवट झालेला आहे. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांचं मनोगत किंवा भाव ज्याला म्हणू हा त्यांनी विस्तृतपणे याच्यात प्रगट केला आहे. त्याचा थोडक्यात आपण परिचय करून घेऊया. ह्या श्लोकात त्याची थोडी पार्श्वभूमी म्हणजे धृतराष्ट्राने प्रश्न विचारला जेव्हा संजयाला की बाकीचं मला काय सांगू नकोस आणि कोण जिंकणार ते सांग, कुणाचा होणार विजय. त्यावेळेला संजयाने काढलेले उद्गार आहेत, यत्र योगेश्वरः कृष्णा यत्र पार्थः धनुर्धरः. ज्या बाजूला योगेश्वर कृष्ण आहेत आणि ज्या बाजूला भक्तराज धनुर्धर अर्जुन आहे, तत्र श्री, त्या ठिकाणी श्री आहे, विजय आहे. भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. माझं मन स्पष्ट सांगताय, माझी बुद्धी सांगते आहे की हे योगेश्वर कृष्ण आणि अर्जुन ज्या ठिकाणी आहेत त्या बाजूला विजय आहे. श्री, भरभराट, संपत्ती सगळं काही त्यांच्या बाजूला आहे. त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी विवरण केलं आहे, ते बघूया आपण. ऐकोनी हे बोल संजय तो म्हणे भाकीत मी नाही दोघांचे. संजय म्हणतात मी काही भविष्य वगैरे सांगत नाही, पण एक सिद्धांत वजा एक गोष्ट सांगतोय. ते सांगताना त्यांनी काही उदाहरणं घेतलेत की ज्याच्या आयुष्याच्या दोरी बळकट असेल त्याला जीवन आहे, स्पष्टच आहे, सांगायला लागत नाही काय. चंद्र जिथं आहे तिथं प्रकाश आहे, शंकर आहेत, शंभू आहे, त्या ठिकाणी सती पार्वती आहे. संत जिथे आहे तिथं विवेकाची वस्ती आहे. विवेक कुठं राहतो? संतांच्या ठिकाणी. सौजन्य तिथं सोयरीक, सौजन्य आहे, प्रेम आहे, सोयरीक आपोआपच जमते. जिथं राजा आहे तिथं सैन्य आहे, अग्नी आहे तिथं दाहकता आहे. हे स्वभावताच आहे, सांगायला येत नाही, दोन्ही एकमेकापासून वेगळं करता येत नाही. दया आहे तिथे धर्म आहे, धर्म आहे तिथे सुख आहे, आणि जिथे सुख आहे तिथं पुरुषोत्तम आहे. कुठं काय वास करतं हे बघायला पाहिजे. वसंत ऋतूत उद्यान आहेत, उद्यानात फुलं आहेत, आणि फुलं आहेत असं म्हटलं की भ्रमरांचे मेळे सहजच त्या ठिकाणी आहेत, ते सांगायला नको. म्हणजे या सगळ्या गोष्टी जितक्या सिद्ध आहेत तितकंच हा सिद्धांत पुढचा सांगाय. तसं गुरु तेथे ज्ञान.
जिथं गुरु आहे तिथं ज्ञान आहे. बाकीच्या गोष्टी, त्यांचं वैभव काय आहे, इतर काय गोष्टी आहेत, ह्या महत्त्वाच्या नाहीत. गुरु तेथे ज्ञान, जिथं ज्ञान आहे तिथं आत्मदर्शन, आणि आत्मदर्शन आत्मलाभ जिथं आहे तिथं शांती आहे. एरवी शांती सापडणार कुठे? शांतीसाठी तडफड असते, पण जीव आत्मरूप झाल्याखेरीज शांती नाही. तसंही म्हणतात, तैसे ज्याच्या योगे चारी पुरुषार्थ सर्वथा सनाथ होती, ज्याच्यामुळे चारी पुरुषार्थ धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे सनाथ होतात, तो श्रीकृष्ण देव जगन्नाथ जेथे, तो ज्या ठिकाणी आहे तिथं देवी लक्ष्मी सहजच आहे. त्या लक्ष्मीला बोलवायला नको, लक्ष्मी तिथंच आहे त्याच्या पायाशी. म्हणून नेहमी असं म्हटलंय, ज्याची लक्ष्मी तो बळकट धरावा. पैशाच्या मागं काय लागणार, येईल, त्याला धरा, आवश्यक थोडं मिळेल. जास्त असलं तर वाया जाईल म्हणून सांगता, वाया जातं कुठंतरी भटकतंय असं वाटलं काढून घेईल, सांगता येत नाही. तुमचं कल्याण कशात आहे ते तो बघत असतो. जयापाशी लक्ष्मी, आता लक्ष्मी जिथं आहे तिथं अष्टमहासिद्धी आपोआपच असणार, बोलवायला लागत नाही काही. ऐसी मायबापे लाभली जयासी, ज्याला हे मायबाप लाभले, ज्या कोणाला, इथं अर्जुनाला, तसं इतर ठिकाणी ज्यांना हे मायबाप लाभले त्यांच्या देशाला आता काय कमी आहे? त्यांचे जे वृक्ष आहेत ते कल्पतरूच आहेत, सांगायला पाहिजे का? तिथले जे पाषाण आहेत ते पाषाण नाही आहेत, चिंतामणी आहेत. त्यांच्या देशाला जे भूमिभाग आहे ती सगळी सुवर्णाची आहे. त्यांच्या गावीच्या नद्या आहेत त्या त्या अमृतानं भरून जात आहेत. हे सांगायला पाहिजे का? यात नवल काहीही नाही. विचार कर राजा. त्यांच्या मुखातून जे स्वैर शब्द निघतात तेच वेद होता. तयांचे विसाट शब्द सुखे म्हणो येती वेद. ते जे बोलतात ना ते वेदच असतात. आपण बोलतो ते काय अर्थच नसतो, बोलत असतो काहीतरी. आणि मग असे सदेह ते सच्चिदानंद स्वरूप का न व्हावे आपोआप? साहजिकच ते जे वेद शब्द सगळे जे आहे ते ऐकणारे, ज्यांच्या मुखातून येणारे, ज्यांच्या सान्निध्यात येणारे, तेही सच्चिदानंद होऊन जातात. सांगायला पाहिजे का? तसं घेण्याची क्षमता पाहिजे मात्र. देव तो श्रीकृष्ण जयाचा जनक, जननी ती देख रामादेवी. श्रीकृष्ण हा पिता आहे, रामादेवी जननी आहे. त्या ठिकाणी स्वर्ग आणि मोक्ष ही दोन्ही पदं सहज स्थित आहेत. सांगायला लागत नाही काही.
म्हणून जयाचा पाठीराखा देव, म्हणून ज्याचा पाठीराखा रमाकांत स्वयमेव ज्याच्या पाठीमागे आहे ते सगळ्या सिद्धी मूर्तिमंत देख, त्याच्या ठिकाणी सगळ्या सिद्धी आपोआप आहेत. नेणे मी आणिक तुझे काही, बाकी मला काही विचारू नको, मी आपलं तुला सिद्धांत वजा सांगितलं. त्याचं कारण स्पष्ट सांगायची सोय नाही ना, कारण तो धनी आहे, स्पष्ट सांगितलं तो ह्यालाच मारायला येईल, सांगता येत नाही काय त्याचं करेल. त्या ठिकाणी जे आहे या ठिकाणी त्या ठिकाणी विजय आहे, तू समजून घे आता काय समजायचं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं एक वेगळा विषय त्याच्यामध्ये त्यांनी घेतला थोडा, की अब्दीचा मेघ म्हणजे सागरापासून मेघ उत्पन्न होतो, म्हणजे त्याचं काय मूळ ठिकाण कुठलं, सागर, त्याच्यापासून मेघ निर्माण झाला. पण उपयोग कशाचा होतो, सागराचा का मेघाचा? सागराचा उपयोग होत नाही, मेघाचा होतो. कारण सागरातलं पाणी नाही उपयोगी पडत आपल्याला, मेघातलं उपयोगी पडत. तैसा देवाचाच पार्थ भक्त भला, परी तो आगळा देवाहून. तसा पार्थ हा देवाचा भक्त आहे, पण देवापेक्षा तो महत्वाचा ठरला. आता इथे युद्धात बघा ना, भगवंत काही करत नाहीयेत, अर्जुनाकडून सगळं केलं जात आहे. त्याला आणखी एक उदाहरण देत आहेत. परीस आहे, तो लोहाला स्पर्श झाला की त्याचं सुवर्ण होतं. तर अशा वेळा सुवर्णच उपयोगी पडतं जगाला, परिसाचा उपयोग होत नाही. येथं गुरुत्वाचा कमीपणा होईल असं समजू नको. म्हणजे या ठिकाणी भगवंताला कमी लेखला, परिसाला कमी लेखला असं नाही. उपयोग कशाचा आहे तिथे? दिव्याच्या मध्ये अग्नी दिव्याच्या रूपाने जेव्हा प्रगट करतो तेव्हा त्याला प्रकाश मिळतो. नुसता अग्नी सगळीकडे भरूनच आहे, पण जेव्हा तो दिव्यातून येतो तेव्हा उपयोग होतो. आता ह्या ज्या उपमा आहेत ना, ह्या चांगदेव पासष्टीत पुन्हा ज्ञानेश्वर महाराजांनी घेतलंय. जसा नाद सगळीकडे आहे, भरलेलाच आहे, पण तो वाद्यातून जेव्हा येतो तेव्हा त्याचा उपयोग होतो. तसं इथं ते म्हणतायत, तसं देवाच्या प्रसादाने पार्थ हा देवापेक्षा बलवान ठरला इथे. आणि त्या भक्ताची स्तुती व्हावी असं देवालाही आवडतं. आपण व्यवहारात बघतो, एखाद्या मातेला तिची स्तुती करण्यापेक्षा तिच्या बाळाची जर स्तुती केली तर तिला अधिक आवडतं. आणि हे ज्याला माहिती असतं, अशी हुशार व्यक्ती जी असते ती त्या बाळाचं इतकं कौतुक करते, त्याला काही खाऊ आणून देते, तसं कौतुक करते, काय आपला स्वार्थ साधायला असेल तो. म्हणून इथं त्या ठिकाणी म्हणतायत भक्ताची स्तुती केली की देवाला आवडतं. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की पित्याला देखील आपल्या पुत्रांनी सर्व गुणांनी आपल्यापेक्षा मोठं वाजवावं एवढंच नव्हे तर आपल्याला जिंकावं असंही वाटतं.
म्हणजे बाप से बेटा सवाई म्हटलं ते चांगल्या अर्थाने घ्यायचं तिथं, की त्याला आवडतं, माझा मुलगा तुमचा मुलगा मोठा झाला तर त्याच्यात काही वाईट वाटत नाही, त्याला आनंद वाटतो. तैसा स्वतःहून श्रेष्ठ व्हावा पार्थ, पुरला मनोरथ देवाचा. देवाचा मनोरथ होता की आपल्यापेक्षा पार्थ श्रेष्ठ व्हावा असा त्यांची इच्छा होती. आणि म्हणून कृष्ण कृपायुक्त पार्थ साक्षेपे झुंजतो. नुसता पार्थ नाही येत हा, कृष्ण कृपाकृत आहे तो. कृष्णाची कृपा ज्याला लाभलेली आहे असा पार्थ आहे. नुसता मनुष्य असणं आणि भक्त असणं खऱ्या अर्थाने. भक्त म्हणजे तो विभक्त नाहीच आहे. भगवंताला जे हवं तेच भक्ताकडून घडत असतं. भक्ताला पुढं करून भगवंतच करून घेत असतात सगळं. तसा हा साक्षेपाने सावधपणाने झुंजतोय तिथे, आणि मग त्यामुळे तोच पक्ष विजयी होणार याबद्दल संदेह काही नाही आहे. म्हणून त्याच्याबद्दलही म्हटलं ना की अर्जुनाला जे वाटलं किंवा कुणाला वाटलं, भीमात आणि अर्जुनात भांडण चाललं होतं की तू जास्त मारलेस का मी जास्त मारले. त्यावेळी ती एक गोष्ट आहे, वर एक पांगळा बसवला होता, त्यालाही विचारलं भगवंताने की बा कुणी मारले, तर म्हणलं काय नाही, एकदा सुदर्शन चक्र ह्या बाजूला जात होतं तिकडले योद्धे मरत होते, एकदा या बाजूला जात होतं तिकडले योद्धे मरत होते, यांनी आपलं नुसतं मारल्यासारखं करायचं. ते ज्याला कळलं तो शहाणा. आपण काहीही करत नाही आहे, जे केलं जात आहे ते भगवंत सद्गुरू करून घेत आहे, असा अर्थ आहे. आता नाही जर झाला तयाचा विजय तरी विजय तोच व्यर्थ होईल. म्हणजे इतकं भगवंत असताना जर ते होत नसेल तर विजय हा शब्दच बरोबर नाही आहे. आणि विजय हा शब्द अर्जुनाला वापरला जात होता म्हणतात. म्हणून या लक्ष्मी आणि लक्ष्मीकांत ज्या ठिकाणी आहे तेथे निःसंशय अभ्युदय, भरभराट आहे त्या ठिकाणी. संपूर्ण विजय तेथेच आहे. म्हणून संपत्ती त्याच बाजूला, लक्ष्मी त्याच बाजूला, विजय त्याच बाजूला, भरभराटही त्याच बाजूला. आणि हे जे सांगतोय व्यासांच्या वचनावर जर भरोसा असेल ते माझे बोल आढळ आहेत हे लक्षात ठेव. व्यासांच्यावर विश्वास आहे का तुमचा? कारण हे जे बोल आहे ते व्यासांनी सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमच्यावर जर त्याच्यावर जर विश्वास असेल ते खरे आहे. रमेसवे जेथे वसे रमानाथ, म्हणून रमानाथ रमेसकट ज्या ठिकाणी आहेत आणि भक्त श्रेष्ठ पार्थ जिथे आहे त्या ठिकाणी नित्य नांदे सुख आणि शांती. त्या ठिकाणी सुख नांदतं, शांती नांदते आणि मांगल्याची प्राप्ती तिथंच होते. म्हणून हे सोडून जे जे काही आपण करू ना वैयक्तिक कामं, सामाजिक असोत, देशाची असोत, कोणतीही कामं हे सोडून जर आपण करत असू तर तिथं यश नाही. तात्पुरतं आल्यासारखं वाटतं पण ते खरं होत नाही. म्हणून पाया याचा पाहिजे आणि त्याच्यावर जी काही उभारायची इमारत ती उभारावी. मी केलं असं आलं त्याच्यामध्ये की ते विष पडलं त्याच्यात. <clears throat> म्हणून कुठल्याही कर्मामध्ये अहंकाराचं विष उपयोगी नाही. जरी अन्यथा हे होईल भविष्य, म्हणजे मी सांगितलं भविष्य जर खोटं ठरत असेल तर मी व्यासांचा शिष्यच नव्हे, थोडा आत्मविश्वास आहे बा. आता इथं अहंकार नाही, व्यासांचा शिष्य म्हणतो, मी केलं म्हणत नाहीये. मी जर खराखुरा व्यासांचा शिष्य असेल तर माझं हे बरोबर. ऐसे राया लागी बोलीला गरजोन बाहू उभारून संजय तो आपले हात उभारून गरजून बोलला की हे जर खोटं झालं तर मी व्यासांचा शिष्यच नव्हे. इथपर्यंत हा विषय सांगितला. आता पुन्हा वेगळा विषय आला. एका श्लोकी ऐसे भारताचे सार संजय साचार सांगितले. सबंध गीतेमध्ये काय सांगायचंय, सबंध ज्ञानेश्वरीत काय सांगायचंय, ते सगळंच्या सगळं भारताचं सार या एका श्लोकात आलेलं आहे. केवढा आता उदाहरणं त्यासाठी पुन्हा 2-3 आली. अफाट अग्नी आहे पण वातीवर एकदा पेटवला म्हणजे मग सूर्यास्ताच्या वेळी अंधार जरी झाला तरी प्रकाश त्याचा मिळतो. अंधारात प्रकाश द्यायला तो समर्थ असतो. तसं हे सगळ्याचं सार थोडक्यात सांगितलं. एवढे 700 श्लोक, त्याचा सारांश एवढा, हे लक्षात ठेवा की बस पुरे. आणि त्याप्रमाणे करा म्हणजे झालं का. साच पाहू जाता वेद ते अनंत, अनंत वेद आहेत. 1.25 लक्ष भारत त्याच्यातून काढलेलं आणि त्या भारताचंही सार ही गीता, गीतेचे 700 श्लोक आणि त्या 700 श्लोकाचाही इत्यर्थ हा संजयाचा पूर्णोद्गार, एक श्लोक. संबंधी गीता कशात आली? ह्या एका श्लोकात आली. एकाच ह्या श्लोकी ज्याचा एक भाव तेणे विद्या सर्व आकळली. या श्लोकाच्या ठिकाणी जो भाव ठेवून राहील, निष्ठा ठेवून राहील, कळेल ज्याला, सगळ्या विद्या त्याला कळतील. करीती धारण सप्तशत श्लोका ऐसी पदे देखा गीतेची. आता वेगळा एक विषय पुन्हा ह्याच्यात आला. गीतेची पदं कशी आहेत, एक एक शब्द कसा आहे, त्याचं वर्णन आता ज्ञानेश्वर महाराज करतात. बघा एका पुढे कसे विषय येत आहेत ते समजून घेऊया. आता ही पदं कशी आहेत त्याला ते म्हणतायत, ह्याला पदं म्हणता येत नाही, हे गीतारूपी आकाशीचे परमामृत आहे. आकाश कशाचं आहे? गीतारूपी आहे. त्या आकाशातून जशा सहस्रधाराने पाऊस यावा त्याप्रमाणे ही पदं त्या रूपाने परमामृतच तिथून आपल्याला मिळत आहे. किंवा आणखी आता उदाहरणं सगळी, गीतारूपी आत्मराज सभा आहे आणि त्याच्यामध्ये श्लोक म्हणजे स्तंभ उभे केलेले, हे खांब आहेत त्याचे. किंवा आणखी एक सांगितलं, सप्तशती मंत्री प्रतिपाद्य सात गीता देवताच भगवती. गीता ही कुणी भगवती आहे आणि ती भगवती काय करते आहे तर मोहरूपी महिषाचा वध करून तिला आनंद झालेला आहे. आपल्याला इथं मोह जो झालेला आहे अज्ञानाचा तो दूर करायचं काम ही गीता करते आहे, म्हणून तिला भगवती असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून काया वाचा मने म्हणून जो कोणी राहील होऊन भक्त हिचा, हिचा म्हणजे या गीतेचा, ही जी भगवती आहे हिचा जर कोणी काया वाचा मनाने भक्त होईल तर ही देवी भगवती त्याला स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती पद देईल. स्वानंद साम्राज्य, चक्रवर्ती पद, राष्ट्रपती पद नव्हे. तुम्हाला काय हवंय ते बघा, हे हवंय का ते हवंय. स्वानंद साम्राज्याचा धनी व्हायचा असेल त्या भगवतीची उपासना करा काया वाचा मने करून, तर ते होईल. ना तरी अविद्यारूपी अंधारासी पैजे दूरदिशी घालवते. आणखी ती काय करते आहे, अविद्यारूपी अंधाराला दूरदेशी घालवते आणि तुम्हाला स्वानंद देते. ऐसे 700 हे श्लोकरूपी सूर्य प्रगटिता होय कृष्णदेव. हे 700 श्लोक या रूपाने सूर्यच प्रगट झालेला आहे. सूर्य उगवला की अंधार जातो, तसा हा श्लोक, एक एक श्लोक जर नीट समजून घेईल अंधार नष्ट होईल. किंवा आक्रमिता संसाराचा पथ, आता गीतेचं आणखीन पुन्हा वर्णन करतायत. संसाराचा पथ चाललेला आहे, आक्रमताय सुखदुःखामध्ये, आणि श्रांत जीव त्यांना विश्रांती हवी आहे, तर त्या ठिकाणी गीता ही मांडव झालेली आहे आणि त्याला हे श्लोकाक्षर रूपी द्राक्षाचे घड लागलेले आहे. वर्ण कसं असं हे घड लागलेलं आहे. आणखीन एक उपमा गीता कशी आहे, जेथे भाग्यवंत संत अली कुळे सेविती कमळे श्लोकरूपी. हे श्लोक म्हणजे कमळ आहेत आणि त्या कमळामध्ये कोण येतं, सामान्य लोक येत नाहीत. संत अली कुळे, अली म्हणजे भ्रमर, संत हेच भ्रमर, अनेक संत ते त्या कमळावर म्हणजे त्या श्लोकरूपी कमळ जे आहे तिथं येऊन त्याच्यातला मध घ्यायला बसतात. सामान्य मनुष्य गीता घेतोय कशाला हातात?
त्या ठिकाणी संत हेच कोणी भ्रमर आहेत आणि ते तिथे येऊन त्यातला मध घेत आहेत. म्हणून कृष्णरूप सरोवरी गीता बहरली लता ऐसे वाटे. या कृष्णरूप सरोवरात ही गीता बहरलेली वेल आहे. बरं, नाही तर आणखी एक उदाहरण, मला तर असं वाटतं म्हणतात स्पष्टपणे हे गीतेचे वाखाणी ते भाट आहे, ते श्लोक नाही आहेत. ते गीतेची वाखाणणी करणारे भाटच आहे श्लोकांच्या रूपाने. श्लोक काय सांगतायत बघा, ही गीता अशी आहे असं करतायत ना, तरी आवार 700 श्लोकांचे. आता आणखी एक सांगितलं उपमा, हे गीतारूप नगरी आहे, त्याच्यामध्ये 700 श्लोकांचे आवार आहे आणि तिथं शास्त्र सगळी राहायला आलेली आहेत. नुसती ज्ञानेश्वरी वाचून हे कळत नाही, म्हणून अभंग ज्ञानेश्वरी किंवा त्याच्यावर अर्थ केलेली जी मंडळी आहेत महापुरुष, त्यांचं वाचावं म्हणजे कळतं. म्हणजे म्हणतात सर्व शास्त्र हे आता कळलं ना, इतर शास्त्र वाचायला नको, सहा शास्त्र आहेत, ती सगळीची सगळी त्या गीतेमध्ये आवश्यकतेपुरती आलेली आहेत. किंवा आणखी एक उदाहरण सांगितलं, किंवा प्रिया गीता, गीता ही कोणी प्रिया आहे, प्रेमाने उल्हासून श्लोकरूपी बाहू पसरून परमात्मरूपी निजवल्लभास आली भेटायास. कुणाला भेटायचं आहे? परमात्म्याला भेटायचं आहे. भेटायला कोण आली? गीता आली आहे. कशी आली आहे? श्लोकरूपी बाहू पसरून आलेली आहे. म्हणजे ह्या गीतेवरनं आपण पोचणार कुठं? त्या परमात्म्याशी जीव भेटून जाईल, असं एक वर्णन आहे. किंवा गीतारूपी पद्मिनी पराग, मगाशी आलं तसंच आहे, हे कमळ आहे, त्या परागाला सेविते हे भृंग ऐसे वाटे. हे भृंग जे आहेत म्हणजे भ्रमर जे आहेत तेच सेवन करताहेत असं वाटतं. किंवा गीतारूपी रथाचे चांग वाटती तुरंग श्रीहरीचे, गीतारूपी रथ आहेत आणि त्याचे घोडे आहेत, श्लोक जोडे सांगितले तुम्हाला. जायचं कुठे? परमात्म्याच्या नगराला जायचं. हे श्लोक एक एक तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहेत हे लक्षात ठेवायचं. नर अवतार मूर्तिमंत पार्थ झाला तो सिंहस्थ म्हणून या श्लोकरूपी.